तर नमस्कार, जय भीम, जय श्रीराम मित्रांनो. सकाळच्या वाजल्या 7. थंडी एवढी कडक लागून राहिली मित्रांनो की सांगूच नका. पहा वाफा कशा निघतात. हे वाफा. आणि चला, तुम्हाला याच टायमाचं बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला, कसं आहे तर काय आहे तर. की चादरातून उठावंसं वाटत नाही आहे, पण तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. आता जायची इच्छा नाही बाहेर, कारण की थंडीची एवढी आहे. मी तापावर बसलेलो आहे तसं, पण आता बाहेरचा ताप दाखवतो तुम्हाला. चला, बाहेर दाखवतो हा. चला मित्रांनो, हा आपला डाम्या, डाम्या सलाम करते सकाळी सकाळी. चल रे. तिकडे ताप चालू आहे. चल, हा डाम्या येतो म्हणते सोबत. चल. बघा, हा ताप चालू आहे इथं. मस्त बसलेला आहे. सकाळ सकाळी ताप आहे मस्त कीच आहे तिकडे. आठ. तर मित्रांनो, बघा ही थंडी, एवढा मोठा दुपट आणि या मामा तशी थंडी लागत आहे बघा, त्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे. हे बकरी पण पाहून घे, बकरीला अशा आकार लागू रे, ते थंडी लागू लागू. हे का पिल्लू पाहून घे, लहान असं पिल्लू आहे. तर असं आहे मित्रांनो, थंडी लय कडाक्याची चालू आहे आमच्या आपलं काय गावामध्ये. हे मामा हा तुषार ब्रश करत आहे. हा, ठीक आहे, तुम्हाला आणखी दाखवतो दुसरीकडे आणखी पुढे ताप चाललं तर. चला, पुढे जाऊ आता. पिल्लू चल. तर मित्रांनो, आपण दुसरीकडे आलेलो आहे काकूकडं. हे बघा, हे ताप केलेलं आहे. बाई, इकडे सासू आणणं चालू आहे. <laughs> सासू आणा, सासू आणा. हा ताप केलेला आहे, हा दुसरा ताप आहे या गावातलाच. तर आता दुसरीकडे चाललो जाऊ आपण. काकू, कसं म्हणते, थंडी वगैरे कशी नाही?
अरे बा, थंडी, भरपूर थंडी पडू राहिली जरा.
लय थंडी आहे ना?
मी तर अजून दात नाही घासले.
दात नाही घासले.
काकूची झाली तयारी?
तयारी झाली ना, चहा वगैरे सर्व काही, हं?
हा, तिचं वावरात जायसाठी.
चला मग दुसरी तापावर जाऊ आपण, हं? बघू दुसरीकडे, हं?
अटी दोघीच जणी आहो बसेल.
इकडे दोघेच जण बसलेले आहे आणि सासू इजली आता. चला, हं? चला, बाय बाय. ले. कसं, कसं ते? मित्रांनो, हा आता तिसरा ताप घ्या पण तुम्ही बघा रे बा, हा आहे तिसरा ताप. एकदम मस्त कडाके सासू आहे, कोणाची आहे काय माहिती.
का आम्ही हो.
हा, गोष्ट आहे का?
तो बंदच केला.
हो, तर मित्रांनो, अशी थंडी लागत आहे, त्यामुळे आम्ही तपात बसलेलो आहे. बघा इकडं, आणखी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडे पहा रे बा. आणखी दाखवतो रणधीर भाऊ आमचे बसलेला आता. चला, असं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो. ए दीदी, हे बघ इकडे बघ. ए दीदी.
हा.
व्हिडिओ का, व्हिडिओ, व्हिडिओ काढा. हा, थंडी लागत आहे नाही, नाही.
बाप, तिचा दात, तिचे दात.
मोठं बघा, काय हात दाखवा ना, असं असं करा. असं असं.
असं दोन बोटं दाखवा, निवडून आलो म्हणून.
हा, जमलं जमलं. हा, खतरनाक. आता काय वांदाच नाही बा.
दोन बोटं दाखवली तुम्ही, झाले निवडून.
आलं परत व्हिडिओ. लय उलट झाला त्याचं.
तोतून बसला ना मग त्या गाडीत नागपुरात, नागपुरातून मग आला, तेलंगणात गेलता तो.
तर बघा मित्रांनो, आठवडे भाऊ ते पातीवाले आहेत, हे जे गाठोडे आणले आहे ना, बघा कसे आणले, चालले गाठोडे घेऊन ते. ते कसे पातीवाले, ते त्यांचं कामच असते गाठोडे हे आणणं, फडके वगैरे आणणं. तर ते चालले बिचारे. चला चला, जाऊ द्या मग, ठीक आहे. हा, दीदी इकडे बघ. हाय. हा दीदी, थंडी लागत आहे का? हा, थंडी लागत आहे?
शेत बना.
<laughs>
काय?